खोपोली नगर परिषदेचा नगराध्यक्षपदाचा पदभार आज लोकनियुक्त नवनिर्वाचित नगराध्यक्ष कुलदीपक शेंडे यांनी स्वीकारल्या सहकारी नगरसेविकेचे पती मंगेश काळोखे यांची हत्या झाल्यानंतर तेरा दिवसांचा दुखवटा पाळत शेंडेंनी पदभार स्वीकारण्याचे टाळले आणि आज त्याची आठवण काढत त्यांनी साधेपणात पदभार स्वीकारले या सोहळ्याला शिवसेनेचे जिल्हा संपर्क प्रमुख विजय पाटील जिल्हा युवा सेना अधिकारी प्रसाद थोरवे यांच्यासह मुख्याधिकारी आणि माजी नगराध्यक्षा सुमनताई अवसरमल उपस्थित होत्या निवडून आलेले सर्व नगरसेवक आणि माजी नगरसेवक तसेच मित्र मंडळी यांनी कुलदीपक शेंडे यांना शुभेच्छा दिल्या तर शिवसेनेचे अनेक पदाधिकारी आणि महिला आघाडीने त्यांना पुष्पगुच्छ देऊन शुभेच्छा दिल्या नगराध्यक्ष कुलदीपक शेंडे यांनी पदभार स्वीकारल्यानंतर प्रसार माध्यमांसोबत संवाद आगामी वर्षात कसा शहराचा विकास केला जाईल याचे त्यांनी समोर हो खर तर सर्वांना मनापासून धन्यवाद कि सोशल मीडियावर फक्त व्हॉट्सअप केल्यानंतर एक तर आपल्या याच्यामध्ये आपले जे काय मंगेश काळोख यांची हत्या झाली त्यानंतर आपला जो सहकारी गेल्यानंतर आम्ही चार्ज हा लेट स्वीकारण्याचा आम्ही ठरवलेलं होतं आणि अत्यंत साध्याप्रमाणे हा चार्ज आम्ही स्वीकारत आहे खर तर मी सर्वांना धन्यवाद देतो गेल्या चार वर्ष प्रशासकीय राज होतं त्यानंतर नगरसेवक नगराध्यक्ष त्या आता जी इलेक्शन झालेली आहे त्यामध्ये आता कोपोलीकरांना आम्ही सर्व नगरसेवकांच्या मार्फत आ, मी आवाहन करतो की खोपोलीच्या विकासामध्ये आम्ही पहिल्या टप्प्यामध्ये आता जे काय आपलं नाट्यगृहाचं काम आहे शिवसृष्टी आहे हॉस्पिटल आहे असे जे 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 इसेन्शियल विषय आहेत महत्वाचे विषय आहेत ते आम्ही पहिल्या कौन्सिल मध्ये किंवा पहिल्या मिटिंग एचओडी घेऊन त्यामध्ये सर्व प्रामुख्याने त्या एक महिना, दोन महिना फास्ट सोडवता येतील आणि लोकांचे मूलभूत गरजा आहेत त्यांच्यावर जास्तीत जास्त आम्ही फोकस करणार आहोत आपण काय शंभर टक्के तुम्हाला मी आश्वस्त करतो की पत्रकारांना अख्ख्या महाराष्ट्रामध्ये असं व्यवस्थित आदर्श असा एक आपण पत्रकार भवन आणि त्या पत्रकार भवनामधून तुमच्यासाठी चांगले चांगलं एखादं कल्चरल ऍक्टिव्हिटीज किंवा काय ठेवण्याचा आम्ही प्रयत्न करू पहिल्या आम्ही जी आता आमची पहिली एक सर्वसाधारण सभा उपाध्यक्षेची इलेक्शन पंधरा तारखेला आम्ही घेतलेली आहे आणि त्यानंतर समितीची कमिट झाल्यानंतर आम्ही जी काय पहिली कॉन्सिल होईल आमची त्यामध्ये सर्वात पहिला मुद्दा हा आपल्या पत्रकार भवनाचा असणार आहे दुसरी पत्र आम्हाला काउन्सिलला बसण्याची व्यवस्था करत पाच वर्षाचं विजन आम्ही प्रत्येक टप्प्याटप्प्याने ठेवलेलं आहे की पहिल्यांदा सर्वात आम्ही सर्व नगरसेवक आता मला सर्व नगरसेवकांशी चर्चा करायची की त्यांना त्यांच्या वॉर्डात काय कंप्लेंट येतात ओ डी असतील जे आपले कर्मचारी असतील मुख्याधिकाऱ्यांनी तर आम्ही आता दोन तीन दिवसामध्ये दोघांनी बसून बराचसा आढावा घेतलेला आहे ज्या इन्स्ट्रक्शन द्यायच्या त्या सुद्धा दिलेल्या आहेत बऱ्याच अडचणी आहेत चार वर्षामध्ये आलेल्या आहेत नागरिकांच्या समस्या सुद्धा वाढलेल्या आहेत शहरीकरण वाढत चाललेलं आहे टप्प्याटप्प्याने घेईल मी त्यासाठी खास बोलणार आहे आमच्या वचना वचन नाव्यामध्ये जे काही सुद्धा मुद्दे मांडलेले होते त्या प्रामुख्याने घेण्यात येणार आहेत आणि परंतु आता जी काही कामं चालू आहेत त्याला प्रोग्रेस देऊन या एक ते दोन महिन्यामध्ये में कसं पूर्णत्वास आणून त्याच उद्घाटन करता येईल आणि माझा आता पहिला सर्वात मानस असणार आहे की नाट्यगृह आम्हाला शिवजयंतीच्या आतमध्ये खोपुलीकरांना पुन्हा एकदा प्रदान करायचे कारण का की जेणेकरून तिथं चांगले कार्यक्रम होतील त्यानंतर शिवसृष्टी असेल हॉस्पिटलच्या बाबतीत सीओ साहेबांनी चांगली भूमिका मांडलेली आहे त्या भूमिकेतून सुद्धा आम्ही विचार करून बराचसा प्रस्ताव साहेबांनी पाठवलेला आहे तो सुद्धा आम्ही उपजिल्हा रुग्णालय आणि उपजिल्हा रुग्णालय का असताना काहींच्या हे असू शकतात किंवा बाकी उपजिल्हा रुग्णालयाच्या अवस्था बिकट आहेत पण त्याच्यापेक्षा आपण चांगली अवस्था इथं सीएसआर एस फोंडा आणि त्या माध्यमातून करण्याची आम्ही प्रामुख्याने भूमिका ठेवणार आहोत साहेब हा जो प्रशासकीय काळ होता या काळामध्ये बराचसा निधी जो काही आहे आपले आमदार महेंद्र थोरवे यांच्या माध्यमातून ठोकली नगर परिषदेला त्याला निधी मिळून विकास कामे झाली परंतु आता तुम्ही आहात शिवसेनेची एक हाती सत्ता आहे आणि आमदार देखील आपल्याच पक्षाचे असल्याने काय असं वेगळं काम असेल जे भरीव काम असेल की ज्याचा मानस तुम्ही या पाच वर्षामध्ये ठेवलाय जे की आतापर्यंत कुणी केलेलं नाही बघा भरीव काम सर्वात महत्वाचं खोपोलीच्या आरोग्याच्या दृष्टीने दवाखाना हा खूप चांगल्या प्रकारची व्यवस्था मिळणं ही खूप गरजेची आहे त्याच्यावर मेन फोकस आमचा राहणार आहे त्यानंतर आपल्या खोपोलीकरांना का जो काही मुंबई पुन्हा हायवे गेलेला आहे ट्रॅफिकची समस्या जाणवत आहे त्याच्यावर लक्ष दिलं जाणार आहे आणि युवकांमध्ये खेळाचे गार्डन किंवा खेळाचे कुठलेच मैदान व्यवस्थित प्रकारचे नाहीये जो इन्फ्रास्ट्रक्चर नाहीये तो सुद्धा आम्ही अवेलेबल करून द्यायचं मानस फोकस राहणार आहे आणि बाकी भरपूर प्रश्न आहेत पण त्याच्यावर एक एक आम्ही समोर मांडणार आहोत तुमच्या लक्षात आलं असेल की आम्ही चार घ्यायच्या आधीच आम्ही दोघांनी मिटिंग घेऊन पहिल्यांदा रस्ते माझ्या कदाचित फोटो तुम्ही बघितलं असेल सोशल मीडियामध्ये की आम्ही रस्ते जे काय खोदलेले आहेत त्याचं डांबरीकरण सुरू केलेलं आहे आणि आता कसं आहे की थोडासा जर चांगल्या गोष्टी पाहिजे असतील तर थोडासा त्रास सहन करावा लागतो त्यासाठी जो आता भुयारी गटारजी जे काही खोदाई झालेली आहे जिथे इथे झालेली आहे तर प्रायोरिटी बेसेसवर काम झाले आम्ही आम त्यांना सांगणार आहोत की पंधरा दिवसाच्या आत तो रस्ता सुद्धा डांबरीकरण झालेला पाहिजे